जय हिंद मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये यंग इंडिया स्पीकमध्ये. तर आजचा व्हिडिओचा मुद्दा आहे शिक्षक एक सामाजिक गरज. तर चला मित्रांनो, सुरू करूयात. शिक्षक हा समाजाचा आधारस्तंभ आहे. शिक्षणाच्या माध्यमातून शिक्षक समाजाच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. आजच्या आधुनिक युगात ज्ञान, कौशल्य आणि नैतिकता याचा समतोल राखणारा शिक्षक ही गरज नव्हे तर ही एक अनिवार्यता बनली आहे. समाजाच्या प्रगतीसाठी गुणवत्तापूर्ण शिक्षण आवश्यक आहे आणि हे शिक्षकाशिवाय अपूर्ण आहे. त्यामुळे शिक्षक हा समाजाची अपरिहार्यता गरज बनलेली आहे. शिक्षक विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकाचं ज्ञान देत नाहीत, तर त्यांना विचार करण्यास, प्रश्न पाडण्यास प्रवृत्त करतात. शिक्षक विद्यार्थ्याच्या जिज्ञासेला चालना देतात, त्यांना विविध विषयाचे समतोल ज्ञान मिळवण्यास मदत करतात आणि त्यांच्या विचारसरणीला विकसित करतात. चांगले शिक्षक केवळ ज्ञान देत नाहीत तर विद्यार्थी घडवतात. ते त्यांच्यात नीतिमूल्य, सद्गुण आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव निर्माण करून देतात. प्रामाणिकता, जबाबदारी, सहकार्य, संयम आणि आदर या गुणांची शिकवण देऊन शिक्षक विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व म्हणजेच पर्सनॅलिटी बिल्ड करतो. शिक्षणामुळे समाज सुशिक्षित, सुसंस्कृत आणि विकसित होतो. शिक्षक हे समाज परिवर्तनाचे वाहक असतात. शिक्षणाच्या माध्यमातून शिक्षक समाजात समता, बंधुत्व आणि लोकशाही मूल्ये रुजवण्याचे कार्य करतात. शिस्तीशिवाय यश शक्य नाही. शिक्षक विद्यार्थ्यांना शिस्तबद्ध जीवनशैली शिकवतात. योग्य आणि अयोग्य यामध्ये फरक शिकून ते विद्यार्थ्यांना नैतिकतेचे जाणीव करून देतात. समाजात नैतिक अधःपतन टाळण्यासाठी शिक्षकाचे कार्य महत्त्वाचे ठरते. शिक्षक विद्यार्थी म्हणजे संशोधन वृत्ती आणि सृजनशीलता विकसित करतात. ते विद्यार्थ्यांना नवीन तंत्रज्ञान, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि आधुनिक विचारसरणीची ओळख करून देतात. शिक्षक हा केवळ एक व्यावसायिक नाही तर तो समाजाचा मार्गदर्शक आहे. त्याला अनेक सामाजिक जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. शिक्षकांनी शिक्षण हा प्रत्येक मुलांचा अधिकार आहे हे लक्षात घेऊन कोणताही भेदभाव न करता सर्व विद्यार्थ्यांना समान संधी उपलब्ध करून द्यावी. आर्थिक, मानसिक, सामाजिक, जातीय आणि लिंगभेदाच्या आधारावर शिक्षणात तफावत होता कामा नये. समाजाच्या प्रगतीसाठी स्त्री शिक्षण महत्त्वाचे आहे. शिक्षकांनी मुलींना शिक्षणासाठी प्रेरित करणे, हा आत्मनिर्भर बनवणे आणि त्याच्या हक्काची जाणीव करून देणे आवश्यक आहे.
शिक्षक समाजातील अंधश्रद्धा, गरिबी, निरक्षरता, बालविवाह, स्त्री भ्रूणहत्या अशा समस्यावर जनजागृती करू शकतात. त्यांनी समाजाला वैज्ञानिक दृष्टिकोन आणि विवेकवाद शिकवणे गरजेचे आहे. शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेम, सहिष्णुता आणि बंधुत्व यासारखे मूल्य रुजवतात. त्यामुळे समाजात सामाजिक सलोखा प्रस्थापित होतो. आज शिक्षण क्षेत्रात मोठे बदल होत आहेत. पारंपरिक काळात शिक्षक हा ज्ञानाचा एकमेव स्तोत्र मानला जात असे. मात्र आज तंत्रज्ञानामुळे माहिती सहज उपलब्ध झाली आहे. अशा परिस्थितीत शिक्षकाची भूमिका बदलत आहे. ऑनलाईन शिक्षण, व्हर्च्युअल क्लासरूम, स्मार्ट क्लासरूम यासारख्या संकल्पना लोकप्रिय होत आहेत. शिक्षकांना या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शिक्षण अधिक प्रभावी करावे. शिक्षणाबरोबरच मानसिक आरोग्य देखील महत्त्वाचे आहे. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना समजून घेतले पाहिजे, त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे आणि त्यांना सकारात्मक विचारधारा विकसित करण्यास मदत केली पाहिजे. शिक्षणाच्या नवीन पद्धती अवलंबून शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवण्याची आवड निर्माण करावी. पारंपरिक पाठांतर प्रणालीप्रमाणे कृतीवर आधारित शिक्षण अधिक प्रभावी ठरू शकते. शिक्षकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. आज शिक्षण संस्थेचे व्यापारीकरण होत आहेत. अनेक खाजगी शाळा, महाविद्यालये शिक्षणाला नफ्याच्या दृष्टीने पाहत आहे. अशा स्थितीत शिक्षकावर अनावश्यक दबाव येतो. खाजगी शिक्षण संस्थांमध्ये शिक्षकांचे वेतन कमी असते आणि त्यांना सामाजिक सुरक्षा मिळत नाही आणि त्यामुळे अनेक प्रतिभावान शिक्षक अन्य क्षेत्राकडे वळले. आज शिक्षणाच्या क्षेत्रात स्पर्धा प्रचंड वाढली आहे. त्यामुळे शिक्षक आणि पालकांकडून शिक्षकाकडून आर्थिक अपेक्षा ठेवल्या जातात. हे सामाजिक तणावाचे कारण ठरू शकतात. शिक्षकांना शिक्षणाबरोबरच विविध प्रशासकीय कामे करावी लागतात, जसे की जनगणना, निवडणूक ड्युटी, विविध सरकारी योजना राबवणे. यामुळे त्यांच्या मूळ अध्यापनाला जबाबदारीवर परिणाम होतो. शिक्षक हा समाजात शिल्पकार आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी घडतात आणि पुढे जाऊन देशास प्रगतीस हातभार लावतात. समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षक महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यामुळे शिक्षकाच्या सन्मानासाठी आणि त्यांच्या विकासासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. समाजाच्या उत्कर्षासाठी शिक्षक हा आधारस्तंभ आहे हे विसरता कामा नये. म्हणून शिक्षक हे केवळ एक व्यवसाय नाही, तर ती समाजाची मूलभूत गरज आहे. शिक्षक घडला तर समाज घडतो आणि समाजाच्या विकासासाठी शिक्षकाचे महत्त्व कधीही दुर्लक्षित करता येणार नाही. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.